गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 21 डिसेंबर 2024, वर्षातला सर्वात लहान दिवस. आजपासून उत्तरायण चालू झालं. हा आजचा दिनविशेष, मार्गशीर्ष कृष्ण पक्ष षष्ठी. आज दिवस लहान, रात्र मोठी. आज ही बाहेरगावची मुलं आलेली आहेत. बाहेरगावची म्हणजे पुण्यातलीच आलेली आहेत. त्यांची गाडी पुण्यातली आहे. क्रिकेट खेळतायत, छान खेळतायत. आज हार का घातलेत गाड्यांना? या ट्रॅव्हलरला घातलाय, त्याही ट्रॅव्हलरला घातला होता.
बाहेर गावावरून आलेत म्हणून घातला असेल.
ट्रिपला निघाले म्हणून नारळही फोडला असणार. <clears throat> आज आहे शनिवार,
शनी.
शनी मारुतीचा वार. आमच्या गावात इतकी देवळं आहेत, इतकी देवळं आहेत, म्हणजे मोजणं कठीण आहे एवढी देवळं आहेत. पण शनीचं देऊळ नाही आहे इथंच, काय आजूबाजूलाही कुठं नाही आहे.
रामाचं नाही, रामाचं आहे.
बाकी सगळी देवळं आहेत, सगळ्या देवांची देवळं आहेत.
शंकराचं आहे, गणपतीचं आहे.
आमचं घर तर देव मारुती मंदिरच्या शेजारी आहे. मारुतीचं देऊळ आहे, तिथं बऱ्याच इतरही मूर्ती आहेत. गणपती आहे, सरस्वती आहे, अजून काय, हा शंकराची पिंड आहे. पण नवग्रह आणि शनीचं देऊळ मात्र इथं कुठेही पंचक्रोशीत नाहीये. लोकांना विचारलं तर लोक विचारात पडतात.
चांगलं ते असं नाही आहे.
पर्यटक प्रचंड आहेत. हा, मच्छी अजिबात नाहीये, म्हणजे मासे नाही आलेले, बोटी पण नाही आलेल्या आणि मासे पण नाही आलेले.
आलेल्या म्हणजे गेलेलाच नाही गेलेलाच नाही होत.
नाही, गेल्या आहेत बऱ्याचशा, पण मच्छी नाहीये, मासे नाहीये.
उद्या
खोल समुद्रात गेले असतील, त्याच्यामुळे यायला वेळ लागणार त्यांना.
उद्या येतील. उद्या रविवार आहे ना.
कदाचित उद्या येतील, पण आज तरी नाहीये. काल तर लिलावाच्या अगोदर एक बैलगाडी आम्हाला परत जाताना दिसली, त्याचा अर्थ अजिबात मासे नव्हते. कारण लिलावानंतर साधारणतः तास दीड तास बैलगाड्यांना काम असतं. जर अगोदरच निघून गेली त्याचा अर्थच मासे अजिबात नाही. पण तुम्ही आलात तर काळजी करू नका, तुम्ही खाणारे असाल तर तुम्हाला नक्की मिळवून देईन मी. कसे मिळवायचे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे काही काळजी करू नका.
आम्हाला शक्य काही अशक्य काही नाही.
इथं वेगवेगळ्या कंपन्या आहेत माशाच्या, की ज्या इथनं मासे कलेक्ट करतात आणि फॉरेनला पाठवतात. तर अशा कंपन्यांमध्ये ओळख असली तर तुम्हाला मासे 1 किलोच्या भावाने मिळतात. चांगले मासे असतात, चांगल्या प्रतीचे असतात. ते शक्यतो विकत नाहीत, कारण फॉरेनमध्ये त्यांचा फायदा चांगला होत असतो.
किती सुंदर.
इथं जर एखाद्या मासेमारी बोटीला घोळ मासा सापडला तर त्याची चांदी होते. तो मोठ्या किमतीला विकला जातो मासा. म्हणजे एका फेरीत तो लखोपती होतो. अख्ख्या सीझनचा पूर्ण पैसा एका माशात काढला जातो, फक्त एका माशात.
परवा नाही का 27 लाखाला का काहीतरी गेलेलं मासा.
परवा एक मासा 27 लाखाला गेला, म्हणजे विचार करा, एक मासा, फक्त एक.
खूप मोठा होता.
हे बघा, इकडं तुम्ही पाहिलं ना, खूप भारी दिसतंय. सगळं धुक्यात हरवलेलं आहे,
छान दिसते डोळ्यांना, छान दिसते.
त्यामुळे दिसायला अप्रतिम दिसतंय. धुकं थोडं आत्ता कमी झालेलं आहे, पण तरी सुद्धा छान दिसतंय, मस्त दिसतंय. मी कॅमेरा इकडं आणला आणि इकडं लाटा चालू झाल्या. आत्ता ओहोटी चालू आहे. बर, काय सोनं चांदी घेतली का नाही? मी एवढं ओरडून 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 सांगतोय लोकांना, मित्रांना, काल सोनं चांदी आणि जूनियर बीज हा ETF हे स्वस्त होते. सोन्या चांदीत तर आपण गुंतवणूक करायला अजिबात घाबरत नाही. तुम्ही फिजिकल सोनं घेऊ शकता, त्याच्यानंतर ETF सोन्याचा घेऊ शकता, की जे अतिशय सोपं आहे. त्याच्यावर फक्त तुम्हाला इन्कम टॅक्सच भरावा लागतो, बाकी कुठलेही टॅक्सेस नाही आहेत. STT वगैरे टॅक्सेस आहेत, पण ते अगदी छोटे आहेत, म्हणजे 0.2, 0.3, 0.5% पर्यंत येतात, म्हणजे इतके छोटे आहेत. त्याच्यानंतर सॉवरिन बॉन्ड गोल्डसाठी घेऊ शकता. सेकंडरी मार्केटमधनं तुम्हाला, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सेकंडरी मार्केट असतं, जिथं सॉवरिन बॉन्ड विकले जातात सोन्याचे, तिथं तुम्हाला खरेदी विक्री करता येऊ शकते. अर्थात खरेदी करणं सोपं आहे, विक्री करणं प्रचंड अवघड आहे त्याच्यामध्ये, कारण खरेदीदार खूप कमी असतात, पण तरी करता येऊ शकतं. तसंच चांदीसाठी फिजिकल चांदी, चांदीचे ETF. कमोडिटीमध्ये मात्र चांदी विकत घेऊ नका, सोनं चांदी विकत घेऊ नका, ते ट्रेडरसाठीच आहे, इन्व्हेस्टरसाठी नाही. साधारणतः 6 महिन्यामध्ये तुम्हाला खूप छान, म्हणजे 35%, 30 ते 35% चांदीमध्ये रिटर्न मिळेल. सोन्यामध्ये मात्र तुम्हाला 5 ते 6% रिटर्न मिळेल.
आणि जूनियर ETF मी जो घ्यायला सांगितलेला होता तो स्वस्त चालू आहे, खूप स्वस्त आहे. म्हणजे
एवढी मस्त लाट आली.
लाट पाहिली असेल आता तुम्ही.
खूप सुंदर.
तर जूनियर ETF नक्की विकत घ्या, त्याच्यामध्ये तुमची शेअर मार्केटमध्ये पदार्पण होऊ शकतं. आणि आत्ता इतक्या स्वस्त लेवलला असल्यामुळे
अ बाप्पा, लॉक आहे.
तुम्हाला त्याच्यातनं फायदाही चांगला मिळेल आणि सिक्युरिटी खूप छान असते त्याला.
ड्रायव्हर नाही की आतमध्ये.
म्हणजे जूनियर निफ्टी हा निफ्टीच्या 51 ते 100 कंपनीचा इंडेक्स असतो, त्याच्यावर बेस्ट त्याला रिप्लिकेट करणारा हा जूनियर बीज इंडेक्स आहे. म्हणजे तुम्हाला 50 कंपन्यांमध्ये एखादी कंपनी जरी ढब झाली तरी त्या जागी दुसरी येते, त्याच्यामुळे इंडेक्स परत वरच राहतो. पण ह्या इंडेक्समध्ये चढ उतार थोडा मोठा आहे, उताराला घाबरू नका. साधारण 20% जर का प्रॉफिट झाला तर विकून टाका, परत खाली आल्यानंतर परत घ्या. अशा प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये कामही करता येऊ शकतं, प्रॉफिटही कमवता येऊ शकतं. बरं जाऊन द्या, सकाळची वेळ आहे, लाटा काही फारशा आवाज नाहीये लाटांचा, पण लाटा फुटतायत खडकांवर, त्या मात्र छान फुटतायत. चला मित्रांनो, सोनं चांदी आणि जूनियर बीच आनंद घेतला तुम्ही, घेतला की नाही माहित नाही, पण घेतला असेल. मला प्यायचं आहे. तर वीकेंड एन्जॉय करा. सोमवारपासून या फिरायला. या आठवड्यात आम्ही आहोत इथं, पुढच्या आठवड्यात नाही आहोत. Bye, see you.